थोडस आपण नीट विचार करा, मतदान कशाला करायचंय तर राष्ट्राचं हित कशाला आहे ते बघून मतदान करायचं. त्यामुळं ते मीडियाने काय लिहिलं, मीडिया काय बोलला, ती कशा पद्धतीने काय करतंय ती करू दे, त्याचं ते पैसे कमवण्याचा धंदा आहे. आलं का लक्षात? त्यामुळं त्यांना काय करायचं ते करू द्या. आता इथं कोण पैसे कमवत नाही, सगळेच पैसे कमवतात. आता त्यांनी पैसे कमवले म्हणून आपल्याला काय वाईट वाटायचं कारण नाही, कमवू द्या. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे का आपल्याला हे काही माहितीच नाही का? मी जे काय बोलतोय हे काय नवीन आहे का? सगळ्याला सगळं माहिती, रोज पेपर वाचता, रोज टीव्ही बघता, सगळं कळतंय आपल्याला. आपली सद्विवेक बुद्धी जागृत करा. इथं तालुक्यात हनुमानला काय म्हणला, आमदार काय म्हणला, तो काय म्हणला, हर्षवर्धन काय म्हणला, गारटकर काय म्हणला. अरे आमच्या सगळ्यापेक्षा, राजकारणापेक्षा देश प्रथम, नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम ही भूमिका लक्षात घ्या. जर तुम्ही ही भूमिका तुमच्या अंतःकरणात उतरवली तर मला खात्री आहे तुम्ही तुमच्या बूथवरती ही भूमिका उतरू शकाल. आणि हे येणाऱ्या 50 वर्षानंतर तुमच्या या भूमिकेचा उपयोग काय ते तुमच्या नंतरच्या पिढीला झालेला दिसेल. कारण बूथवरती अडाणातल्या अडाणा मनुष्य, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, सामान्यातला सामान्य मतदार हा जेव्हा राष्ट्राभिमानी होईल, नेशन फर्स्ट जेव्हा मानेल, त्यावेळेला.